नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत साई पुष्पा स्पोर्ट्स पार्क येथे. या ठिकाणी आपल्याला क्रिकेट ग्राउंड आहे, टर्फ क्रिकेट आहे, व्हॉलीबॉल आहे, बास्केटबॉल आहे, lawn tennis, skating, horse riding, bowling machine, turf football या प्रकारचे आउटडोअर गेम्स आणि त्याचप्रमाणे इंडोर गेम जसे की स्नूकर, टेबल टेनिस अशा प्रकारच्या खेळांचा आपल्याला इथं अनुभव घ्यायला मिळणार आहे. तर आज आपण एक छोटीशी नजर टाकणार आहोत या स्पोर्ट्स पार्कवर. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्या बरोबर या स्पोर्ट पार्कचे one of the owners Prasad Lodha आहेत. प्रसाद लोढांना आपण आधीपासून ओळखता. यांचं एक फेमस मनकांचन मोबाईल गॅलरी म्हणून एक शिर्डीमध्ये फेमस मोबाईलचं शॉप आहे. आपण त्यांना विचारू की ते मोबाईलचं सोडून तुम्ही या क्षेत्रामध्ये कसं काय होतं. तर प्रसादजी, काय आहे?
नमस्कार.
सांगा तुमचं नेमकं प्लॅन काय आहे?
नेमकं सोडून नाही आलो बरं का मी, हे तो बिझनेस बी चालू आहे, पण तिथे बिझनेस म्हणजे तो अं, आपण म्हणतो ना मोबाईल द्यायचो आपण, आता ह्या पिढीला मोबाईलचे ऍडिक्शन झालं, मग त्या जन- नवीन जनरेशनसाठी सुद्धा काहीतरी करणं आपला हेतू आहे.
हा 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 हा
त्या हिशोबाने आपण हे स्पोर्ट्स पार्क उघडले, साई पुष्पा स्पोर्ट्स पार्क. इथे आपण horse riding, table tennis, pool table, volleyball court, basketball court आणि ओपन ग्राउंड सुद्धा क्रिकेट ठेवलेले आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकता जसे मित्र खेळतात आता.
तर म्हणजे तुम्ही आता आधी लोकांना मोबाईलचं वेड लावलं आणि आता त्याचं ऍडिक्शन कमी करण्यासाठी तुम्ही आता ग्राउंडवर घेऊन येत आहे.
आता हा खेळ चालू केला. हो,
तर इथं कशा प्रकारे म्हणजे तुम्ही इथं बुकिंग घेता, काय करता, नेमकं कशा प्रकारे याचा जर आम्हाला तिथे खेळायला यायचं असेल तर कसं यायचं?
हा, याचं काहीच नाही, ऑनलाईन ग्रुप आहे आमचा तयार. त्या ग्रुपवर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि बुकिंग टाकू शकता. इथं पर तासाप्रमाणे बुकिंग असती.
हम्म.
तुमच्या हिशोबाने तुम्ही तुमची माणसं आणायची किंवा तुम्ही तुमची आणायच्या. सकाळी दहा ते सं- सक- संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चारशे रुपये तास आहे आणि रात्री पाच ते रात्री एक वाजेपर्यंत सहाशे रुपये तास आहे.
हम्म. ओके, म्हणजे या टर्फ टर्फ यूज करण्यासाठी आणि इतर स्पोर्ट्स समजा टुर्नामेंट अरेंज करायची मग तर कसं?
टर्फसाठी, हा हा टर्फ युज करण्यासाठी. टुर्नामेंट आहे पर डे तुम्हाला पाच हजार रुपये ग्राउंड भेटतो पर डेच्या हिशोबाने.
हम्म.
ओपन ग्राउंड, बाहेरचं ग्राउंड.
बाहेरचा ग्राउंड, आउटडोअरचा. हा.
हो, त्यात तुम्हाला पाण्याची सोय आमच्याकडून असते. आणि टेबल टेनिस आणि पूल टेबल हा एक पर गेम वर आहे, three hundred rupees per game.
हम्म.
आणि व्हॉलीबॉलचं तसंच आहे जसं आपलं क्रिकेटचे five hundred rupees per hour.
Okay
Volleyball, basketball आणि स्केटिंगला मंथली पॅकेज आहे.
ओके
हॉर्स रायडिंगचा सुद्धा तसाच पॅकेज आहे.
म्हणजे डे अँड नाईट साठी तुम्ही टर्फ मध्ये खेळू शकता आणि आउटडोअर फक्त डेच चालू आहे चालू आहे.
हो, खेळू शकतो. डेच आहे, आउटडोर डे.
पुढचे प्लॅन काय आहे त्याच्यामध्ये?
आता स्विमिंग पूलचं काम चालू करतो आपण पुढच्या महिन्यात. स्विमिंग पूल पण चालू होणार, त्याला वेल ट्रेन बी येणार, ट्रेनर पण येणार. म्हणजे तुम्हाला स्विमिंगचे क्लासेस जरी लावायचे असेल तरी आपल्याकडे ट्रेनर उपलब्ध राहणार आहे.
हम्म. आता इकडं आम्ही बघितलंय या बाजूला हे बास्केटबॉल ग्राउंड आहे.
हा, हो,
तर हे फक्त दिवसा चालू ठेवता तुम्ही की आता तिथं नाईटचा पण प्लॅन आहे का?
हा, फक्त डेला चालू राहतं. नाईटचा पण प्लॅन आहे पुढे. व्हॉलीबॉल नाईट चालू राहील, बास्केटबॉल डे चालू राहील.
हम्म. आणि सुविधा काय काय देताय तुम्ही इथं?
आपण इथे तुम्हाला वॉचमॅन आहे आमचे, सिक्युरिटी आहे तुम्हाला आणि पाण्याची सोय आपण करतो.
हम्म. पाण्याची सोय, टॉयलेट वगैरे सगळं सगळं.
हो, टॉयलेट वगैरे सगळं बांधलेलं, टॉयलेट आहे सगळे, चेंजिंग रूम आहे सगळे.
ओके ओके. आणि हे फक्त जेंट्स साठी आहे की लेडीज साठी पण?
आता हे असं आहे की जेव्हा स्विमिंग पूल चालू होईल त्याच्यानंतर त्याला जिम सुद्धा अटॅच होणार आहे, तर ती युनिसेक्स जिम राहील, म्हणजे लेडीज पण येणार, लेडीजची बॅच वेगळी राहणार आणि जेंट्सची बॅच वेगळी राहणार.
हम्म. आणि हा किती किती मोठ्या एरियामध्ये तुम्ही बनवलं?
हे पंचवीस एकरात आहे सर पूर्ण.
पंचवीस एकरामध्ये.
हो
आणखी तुम्ही काहीतरी मला आधीच सांगितलं, काहीतरी झिप लाईन वगैरेचा प्लॅन आहे तुमचा.
हो, फ्युचर प्लॅनिंग चालू आहे. आपण परवानगी काढतोय, एंटरटेनमेंट लायसन्स साठी परवानगी अप्लाय केली आहे. ती जर भेटली तर जे आपण अं, स- स- याला सापुतारा, महाबळेश्वर, लोणावळा या ठिकाणी करतो पैसे घेऊन, ते आपण इथे सुद्धा आणतोय.
हम्म. हा, ऍडव्हेंचर स्पोर्ट्स मध्ये.
ऍडव्हेंचर स्पोर्ट्सच आणतो आपण थोडक्यात.
ओके ओके
बऱ्याचपैकी ऍडव्हेंचर्स आपण आणतोय नवीन नवीन. झिप लाईनिंग आहे, पॅराग्लायडिंग आहे, जेणेकरून शिर्डीच्या भक्तांना सुद्धा याची स- हे करता येईल, इथे येता येईल.
हम्म.
शिर्डीच्या भक्तांना सुद्धा याचा अनुभव येता येईल.
आता आमच्या चॅनलच्या सबस्क्रायबर्स साठी या ठिकाणचं एकदा लोकेशन तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
याचं लोकेशन अगदी सोपं आहे. Rui road garbage processing plant Saibaba संस्थांचा, त्याच्या थोडं पुढे वीटभट्टीच्या एक्झॅक्ट समोर, इनामवाडी रोड म्हणू शकतो आपण याला.
हम्म. ओके, म्हणजे तुम्हाला जर कधी इथं क्रिकेट खेळायचं असेल किंवा टर्फ फुटबॉल, यासाठी तुम्ही डे अँड नाईट कधी यांना संपर्क करू शकता.
हो,
नाईटला पण इथं सुविधा केलेली आहे आणि टुर्नामेंट वगैरे अरेंज करायचे असेल तर त्यासाठी यांना संपर्क करू शकता. हे तुम्हाला सुविधा सगळ्या पुरवतील. आणखी काही सांगू शकता याच्याविषयी?
आपण ट्रान्सफॉर्मर तुम्ही बघतच असाल.
हा,
आता एक भरली होती एक लाख रुपयाची, आता मागच्या महिन्यात इथं भरली होती एक लाख रुपयाची.
ओके.
तर इथे टुर्नामेंट टर्फचे सुद्धा होतात, नुसतं ओपन ग्राउंडच नाही. आता तुम्ही जर दिवस आले तर इथं Maharashtra versus U P, Maharashtra versus Pune, अशी Pune division, Aurangabad division, Sambhajinagar division यांच्या मॅचेस चालू असतात सकाळी.
हम्म. आता आम्ही बघितलं काही टर्फ छोटे असतात, ठीक आहे, ह्या हा टर्फ बऱ्यापैकी मोठा वाटतो. काय साईज काय आहे याची?
हो, याची साईज अशी एकशे वीस फूट आहे, लांबीला एकशे वीस फूट आहे आणि असं एकशे दहा फूट आहे.
हम्म. आणि जे आउटडोअर क्रिकेटचं जे ग्राउंड आहे ते अं, किती मोठं बनवलेलं आहे तुम्ही?
हा, आउटडोअर क्रिकेटचं ग्राउंड माझ्या मते सिक्स्टी फाय मीटरच्या आसपास आहे. हो,
तर आपण पाहिलं मित्रांनो, अशा प्रकारचा आहे हा साई पुष्पा स्पोर्ट्स पार्क.
तर मी काय म्हणतो, मी एक सांगतो, जसं मला मोबाईल इंडस्ट्रीमध्ये शिर्डीकरांनी व पंचक्रोशीतील लोकांनी प्रोत्साहन दिलं, माझ्याकडे आले, माझ्यावर भरोसा दिला, तसाच या आमच्या साई पुष्पा स्पोर्ट्स पार्कला तुम्ही प्रोत्साहन द्या, आमच्याकडे या, खेळा व जीवनाचा आनंद घ्या. इथे आ, बऱ्याच प्रकारचे गेम आहे, फुटबॉल, व्हॉलीबॉल, जसं मी आधी सांगितलं तुम्हाला, basketball, cricket, open ground cricket. जीवनाचा आनंद घ्या, फॅमिलीसह या, मित्रांसोबत या. म्हणजे जी पिढी आज आपली मोबाईल मध्ये गुंतत चालली, माझं बाळ मोबाईल पाहिल्याशिवाय जेवत नाही, माझं बाळ हे करत नाही, इथं तुम्हाला सांगतो एक अजून एक गेम माझं सुद्धा आपल्याकडे खेळायला टेन्शनच नाही. सगळ्यांनी अवश्य एक वेळेस भेट द्या.
तर नक्की या स्पोर्ट्स पार्कला एकदा भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार.